आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यात होळी आणि शिमगोत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. होळी सणाच्या एक आठवडा पूर्वीपासून ग्रामीण भागासह काही नागरी भागातील बाजारपेठांमध्ये देवी देवतांचे सोंग घेऊन दक्षिणा म्हणजेच पोसद मागण्याची अनोखी प्रथा आहे. ही पोसद मागताना आदिवासी पारंपरिक असलेल्या वाद्यांवर नृत्य केलं जातं. अगदी सुरेख आवाजात वाजणाऱ्या या पारंपरिक वाद्यांच्या तालावर सोंग ठेका धरत असून यानंतर दक्षिणा म्हणजेच पोसद स्वरूपात येथील नागरिक त्यांना पैसे किंवा तांदूळ देऊ करतात. मागील अनेक वर्षांपासून पालघरच्या आदिवासी बहुल पट्ट्यात ही अनोखी परंपरा जोपासली जात असून ही परंपरा पुढील काळातही अशीच सुरू राहावी अशी आशा या सोंगांकडून केली जाते.
आमचा पूर्वी वाडवडील होतो तेव्हाची आमची परंपरा होलीचा पोसद मागण्यासाठी आम्ही घरोघरी फिरतो. कोणा तक्रार करणारे आम्हाला तक्रार केली त्याच्याकडून रुपया पण मि मिळावा नाही. खुशीन दिला आम्ही मनापाशी पैसे काय दिलं ते घेतो, एवढी आमची अपेक्षा. आमच्या परंपरा पिढून पिढी गेली, तिथून आमच्या ही संस्कृती चालली. त्याचे स त्यांचे हातून आम्ही शिकतो, शिक्षण झालं.
हं.
ते शिक्षण आता आमचं चालू. कुठं बाजार असो, कुठे काय असो, तिथं आम्ही चाललो. त्याची सगळे आमचे आठ जणाची टीम आहे, त्यांचे बरोबर नाचायचे पोरं, ते आम्ही वाजवायचे.
तुमच्यासोबत कोण कोण असतात? हं.
आमची संस्कृती पहिल्यापाशी वाड वडिलापाशी चालू. तेव्हा आमच्या वडिलांनी केले ते आमची आठवण आली तर आम्ही होलीचा बाजार, त्याचं काय सांगतात, उधळ्याचा बाजार, तो बा आजच्या उधळ्याच्या बाजारासाठी आलो आम्ही.
हं, हं.
गलोगली फिरलो आणि रस्त्याला परत दुकान असला तिथं आम्ही थांबतो, वाजवतो. मग तिथूनशी आम्ही बंद केलं. वाडवडिलापाशी आमच्या इथं संपलं.